डोंबिवलीच्या एमआयडीसीतील कंपनीमध्ये भीषण स्फोट, आठ जणांचा मृत्यू, चौसष्ट जण जखमी असल्याची माहिती. परिसरातील अनेक इमारतींच्या काचा फुटल्या. अग्निशमन दलाकडून आगीवर नियंत्रण मिळवण्याचे प्रयत्न सुरू. बिल्डर पुत्र पोर्शे दुहेरी बळी प्रकरणात ड्रग्ज कनेक्शन असल्याचा संशय. अल्पवयीन आरोपीसह मित्रांनी अंमली पदार्थाचं सेवन केल्याच्या संशयावरून चौकशी सुरू. मुख्यमंत्र्यांकडून राज्यातील दुष्काळी परिस्थितीचा आढावा. मराठवाड्यात गरजेनुसार टँकरची वाढ करणार, तर पाणी पातळी वाढवण्यासाठी योग्य उपाययोजना करण्याच्या प्रशासनाला सूचना. महाराष्ट्रातून आणखी एक प्रकल्प दुसऱ्या राज्यात. अंबादास दानवेंचा आरोप. संभाजीनगर दाभोळमधील प्रस्तावित प्रकल्प गेल्याचा दावा, तर दानवेंनी पुरावे द्यावेत, दरेकरांची मागणी. अजित पवारांच्या पक्षाच्या उमेश पाटलांचा रोहित पवारांवर आरोप. प्रस्तावित एमआयडीसीच्या ठिकाणी नीरव मोदीची जमीन, रोहित पवार या जागेसाठी आग्रही का, उमेश पाटलांचा सवाल. फडणवीसांचा राजीनामा मागणाऱ्या सुप्रिया सुळे पुणे अपघात प्रकरणी गप्प का, भाजप आमदार नितेश राणेंचा सवाल. अग्रवाल कुटुंबियांसोबत सुळेंचे संबंध आहेत का, नितेश राणेंची टीका. सांगलीत काँग्रेसच्या स्नेहभोजनाला विशाल पाटलांच्या उपस्थितीमुळे ठाकरेंच्या शिवसेनेचा संताप. स्नेहभोजनाला विशाल पाटील म्हणजे गद्दारीचा पुरावा, जिल्हाप्रमुख संजय विभूते, चंद्रहार पाटलांची टीका. पालघरच्या विक्रमगडमधील पैसे वाटपाचा व्हिडिओ व्हायरल. मतदानाच्या आदल्या रात्री पैसे वाटल्याचा दावा. मतदारांना पैसे देऊन भाजपाला मतदान करण्यास सांगितल्याचा आरोप. राज्यात मान्सूनपूर्व पावसाचा धुमाकूळ. बार्शीत झाडं उन्मळून पडली, तर शहापूरमध्ये शाळेचं छप्पर उडालं. काही ठिकाणी घरांच्या भिंती कोसळल्या.